चतुष्भैः सम्पूज्य प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हात जोडून शंकर.
कहती है तीनों धारा बरामद।
इथं थोडे बाऊल धुतले तर चालतील का?
हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि आज आहे सोसायटीमध्ये सत्यनारायणची पूजा, जी आम्हाला दोघांना करायची आहे. आणि काल रात्री फन फेअरवरून आल्यानंतर थोडीशी तयारी करून ठेवली, जी आज तयारी करायची आहे ती मी आत्ता करणार आहे. तर आंघोळ वगैरे झाली आहे, आता देवपूजा करते आणि सत्यनारायणचा जो शिरा असतो त्याचा प्रसाद मला बनवायचा आहे. फर्स्ट टाइम एवढा मोठा प्रसाद बनवते, तर थोडीशी भीती वाटते की कसा होईल. पूजेला लागणारं सगळं सामान मी इथे काढून ठेवलेलं आहे. चौरंग पाट माझ्याकडे नाही आहे आणि एक दोन गोष्टी नाही आहेत, तर त्या आता अरेंज करता येईल आणि बाकीची जी तयारी आहे ती मी आता करतेच. त्यानंतर देवपूजेमधलं ताम्हण, गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण हे मी पूजा झाल्यावर घेऊन जाईल. आणि बरंच असं सामान लागतं, म्हणजे सत्यनारायणच्या पूजेसाठी स्थापनेपेक्षा जास्त सामान लागतं आणि सगळ्या गोष्टी कालच अरेंज करून ठेवल्या म्हणजे बरं झालं, कारण नाहीतर आम्ही हार, त्यानंतर हे केळीची खांब ही आज आणायचा विचार होता, पण खूप उशीर झाला असता. आणि पूजेची वेळ ॲक्च्युअल 9:30 वाजता होती, तर ती 10, 10:15च्या दरम्यान आम्ही ठरवली, म्हणजे थोडंसं एक काय म्हणतात, थोडं 15-20 मिनटं आणखी जास्त मिळतील, कारण काल रात्रीही खूप उशीर झाला होता. फन फेअरवरून आल्यानंतर सगळं आवराआवर करताना आणि झोपही खूप उशिरा लागली, नीट झोपही झालेली नाही आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आज सत्यनारायणची पूजा तर आहेच, त्यानंतर सोसायटीमध्ये ज्या लेडीज आहे, लेडीज म्हणजे ज्या आंटीज आहेत ना, त्या भजन ठेवणार आहे, तर त्यांचा प्रोग्राम आहे 4 किंवा 5 वाजता. आणि त्यानंतर परत संध्याकाळची आरती झाल्यानंतर आज महाप्रसाद आहे. सो तेही लोक येतील, त्यांचंही बघायचं आहे. खूप खूप झालंय आता, असं होतंय ना की दिवस कसा जातो माहिती पडत नाही. तर चला असो, आता मी तयारी करते, आपण व्हिडिओची सुरुवात करूया.
सगळ्या गोष्टी रेडी आहेत, पण काही गोष्टी वेळेवर करायच्या असतात. त्यातला शिरा, पंचामृत आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत. तर सगळ्यात आधी पंचामृत रेडी करून ठेवलं, नाहीतर मग विसरायला होईल. त्यानंतर आता मला जवळपास 4 किलोचा प्रसाद बनवायचा आहे आणि आपण नॉर्मल घरच्यासाठी बनवतो तेव्हा अगदी थोडासा शिरा बनवतो आणि तसंही आता जास्त शिरा कोणी खात नाही किंवा गोड खाण्यात येत नाही, म्हणून कधीकधी रियांशसाठी किंवा त्याच्याबरोबर अगदी थोडासा आमचा खाल्ला जातो. तर आता माझ्याकडे तर मोठं पातेलही नाही आहे, हा एक मोठा गंज होता आणि मोठ्या कढई आहेत, त्यामध्ये आता मी शिरा बनवेल. आणि त्यासाठी रवा मी आधीच भाजून ठेवलेला, कारण आत्ता जर तुपामध्ये रवा बसले असते तर अर्धा तास मला जास्त लागला असता, म्हणून बऱ्यापैकी मी रवा भाजून ठेवला. आता फक्त तुपामध्ये परत तो एकदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा भाजून घेतला की त्याचा सुगंध छान येतो तुपामध्ये.
आणि आता तर मला भाजता आला, कारण वेगवेगळ्या दोन कढईमध्ये एका पातेल्यामध्ये मी हे सगळं भाजून घेते. पण त्यामध्ये दूध टाकल्यानंतर, पाणी टाकल्यानंतर, साखर टाकल्यानंतर ते मिक्स करणं थोडंसं अवघड झालं. आणि यावेळी मला अश्विननी हेल्प केली, कारण खूप ताकद लागते आणि भांडीही कमी पडत होती, त्यामुळेही खूप उशीर लागला. पण फायनली शिरा बनलेला आहे आणि पूजाही माझी झालेली आहे. तर बघा मस्त झाला आहे शिरा, आता तरी सॉफ्ट लागतोय. दूध टाकल्यामुळे ना शिरा किंवा प्रसाद जो आहे तो खूप वेळपर्यंत तसाच्या तसा सॉफ्ट राहतो.
10 वाजलेत, 10:30 वाजताचा टाईम आहे आणि सामान सगळं अश्विन आणि रियांश दोघंजणं घेऊन गेले. किचनचं खूप वेळ लागला कारण फर्स्ट टाईम बनवलेला आणि अंदाज नव्हता, त्यामुळे 4 ते 5 पातेले मला यूज करावे लागले, मोठ्या मोठ्या कढाया आणि गंज. तर वेळ लागला, त्यासाठी अश्विननीही मदत केली कारण माझ्या एकटीकडून अजून जास्त अर्धा तास लागला असता. आणि आता ते दोघंजणं तर तयार झाले, आता मी तयार होते आणि त्यानंतर पंडितजी आले की सगळं रेडी असायला हवं, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. काहीच खाल्लं नाही आहे, तसंही उपवास असतो सत्यनारायणच्या पूजेच्या आधी, पण रियांशसाठी मी आज काहीच बनवलं नाही. तर जे बनाना किंवा फ्रूट आहे आता तेही त्याला खायला देते आणि झालं तर आम्हीही एक एक बनाना खाऊ, कारण पुढे आता 1 तास 1.5 तास लागणार, किती वेळ लागणार माहिती नाही आहे. तर चला आता आधी तयार होते आणि त्यानंतरची राहिलेली तयारी करते.
गुरुजी बरोबर वेळेत आले आणि सगळं सामान त्यांना रेडी मिळालं, म्हणून पटापट त्यांनी पूजाही मांडून तयार ठेवली. कुणीच आलं नव्हतं, पण पूजा चालू झाल्यानंतर सगळेजण एक एक येतील म्हणून आम्ही पूजाही स्टार्ट केली.
अमावस्युराचके गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. वं वरुणाय नमः. ध्यायामि सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हात जोडून शंख घंटेला नमस्कार करायचा. पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नः शंख प्रचोदयात्. शंखस्थ विष्णवे नमः, घंटस्थ गरुडाय नमः. ध्यायामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. आकाशामध्ये सूर्यनारायणाला नमस्कार करावा. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. जगच्चक्षु सहस्र सूर्यनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. दिव्याला नमस्कार करावा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सुंदर वक्र तुंड त्रिनयना, सहस्रमाता पाहि चरणा, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
प्रत्येक वर्षी गणपतीमध्ये अशी सत्यनारायणची पूजा झाली पाहिजे सोसायटीसाठी. तर छान अशी पूजा झाली आहे, आरती पण झाली.
नमस्कार कर.
ज्याची भीती होती ना प्रसाद, मला वाटलं की खूप चिकट बनेल किंवा व्यवस्थित बनणार नाही, एक तर खूप कमी गोड बनेल किंवा जास्त गोड बनेल, पण इतका मस्त झाला आहे प्रसाद. ते म्हणतात ना सत्यनारायणचा प्रसाद कसाही बनवला तर तो प्रसाद जेव्हा बनतो तेव्हा इतका छान लागतो. जेव्हा आपण दुसऱ्यांकडेही जातो तेव्हा तो प्रसाद काय माहिती त्याची टेस्टच वेगळी असते. तर तसा ॲक्च्युअल प्रसाद झाला, नाही तर माझा हलवा ना कधीच चांगला बनत नाही, थोडासा स्टिकी बनतो, पण इतका मस्त झाला आहे. आणि अश्विननी हेल्प केली म्हणून ते सगळं झालं, कारण ते एकटीला एवढं सगळं ना भाजणं रवा किंवा मग मिक्स करणं खूप कठीण म्हणजे होत होतं, पण दोघांनी मिळून केलं म्हणून लवकर झालं आणि पूजाही मस्त झाली. त्यानंतर थोडंसं फोटो सेशन झालं आणि आता उपवास सुटलाय, सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, एक बनाना खाल्लेला, या दोघांनी तर काहीच खाल्लं नाहीये. तर आता स्वयंपाक करायचा की म्हणजे काय करायचं ते आता बघूया, म्हणजे सगळं चेंज वगैरे केल्यानंतर थोडंसं आवरल्यानंतर ते बघू आता. आणि स्वयंपाक केलाही तर अगदी थोडासा करेल, कारण रात्री 7-7:30 नंतर महाप्रसाद आहेच. तो महाप्रसादही मस्त ठेवलेला आहे, मस्त अरेंज केलेला आहे. तर संध्याकाळी आता महाप्रसाद असेल तर जेवणाचं आता अगदी थोडंसं बनवेल, नाही तर काय होतं आता खूप जास्त बनवलं की मग ते रात्रीसाठी राहतं आणि मग ते रात्रीचं मग काय करायचं समजणार नाही, म्हणून आता बघू अगदी लिमिटेड करते. तर हे सगळं आता थोडंसं क्लीन करते, चेंज करते आणि त्यानंतर आज भजन आहे, तर भजन मंडळी आहे म्हणजे सोसायटीच्याच आहेत, तर त्यांच्यासाठी थोडीशी स्नॅक्सची व्यवस्था करायची आहे. त्यानंतर महाप्रसाद कॅटररवाले येतील तर कॅटररवाल्यांकडे माझाच नंबर आहे. तर आज मला नाही वाटत की मला आराम करायला मिळेल, आजचा दिवस थोडासा बिझी आहे. त्यानंतर मग नॉर्मल उद्या 1-2 दिवस झाले की बॅक टू रुटीनमध्ये येईलच, पण या दिवसांची नंतर वर्षभर वाटही बघावी लागते किंवा आठवणही येते. असो आता हे सगळं आवरते आणि स्वयंपाकाचं बघते आणि आता भजन डायरेक्ट मी एकतर भजनाच्या वेळी व्हिडिओ कंटिन्यू करेल किंवा मग डायरेक्ट महाप्रसादाच्या वेळी.
थोडा आराम करून संध्याकाळी आता जे भजन आहे त्यांच्यासाठी मी स्नॅक्स आणायला आले आहे. हॉट चिप्समधून चिप्स घेणार आहे आणि थोडं स्वीट घेणार आहे. आणि इथे गणपतीच्या रॅली निघत होत्या म्हणजे विसर्जनासाठी. आणि ही आहे आमची भजन मंडळी, ज्या सोसायटीतल्याच काकू आहेत.
मत वाला है, बहती है तीनों धारा बड़ा मत वाला है। डम डम डमरू।
कॅटरवाले आले, त्यांनाही व्यवस्थित हँडल केलं आणि स्नॅक्स आणला तर मला इथेही थांबणं गरजेचं होतं, कारण भजन झाल्यानंतर मग स्नॅक्स वगैरे देण्याचा प्रोग्राम होईल. आणि असं वाटतं की सोसायटीमध्ये ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे. तर या ज्या काकू आहेत सगळ्या, त्यांचा एक वेगळा ग्रुप आहे, त्या तशाही भजन गात असतात आणि त्यांनी स्वतःहून हे सगळं अरेंज केलं. म्हणजे त्यांचाच असा प्लान होता की गणपतीमध्ये त्यांना भजन अरेंज करायचं आहे आणि सत्यनारायणच्या दिवशी हे सगळं झालं तर खरंच छान वाटतं जेव्हा सगळ्या गोष्टी होतात. तर स्नॅक्स देऊन झाल्यानंतर कॅटरवाल्यांचं सगळं रेडी होतं, फक्त पुरी आणि कटलेट बनवायचे असतात, ते इथे फक्त ते वेळेवर बनवतात आणि त्या गोष्टी वेळेवर बनलेल्याच चांगल्या लागतात.
तर थोड्याच वेळात आता खाली आरती होईल आणि त्यानंतर मग महाप्रसादाची तयारी.
मॅडम, इथं थोडे बाऊल धुतले तर चालतील का?
तर फायनली आजचा प्रोग्राम व्यवस्थित पार पडला आणि सकाळपासून इतकं बिझी बिझी बिझी, थोडा वेळ आराम केलेला, पण त्या वेळातही भजन मंडळीचा फोन, त्यानंतर कॅटररवाल्यांचा फोन, त्या सगळ्या झोपही व्यवस्थित झाली नाही आणि आता इतकी थकली आहे मी, पाय दुखायला लागले आहेत आणि कपड्यांचा ढीग या चेअरवर तसं तुम्ही कधीच होऊ देत नाही, पण आता इतका ढीग झाला आहे ना, म्हणजे रोजचे रोजचे नाही पण आता रात्रीचे घातलेले कपडे सगळे त्यावर आहे. आजचा दिवस खूप बिझी होता. त्यानंतर उद्याचा थोडासा बिझी असणार आहे, कारण उद्याही गिफ्ट आणायला जायचं आहे. म्हणजे आतापर्यंतचे जे इव्हेंट होते त्याचं गिफ्ट आणायचं आहे. त्यानंतर परवा तर विसर्जन आहे आणि त्यानंतर खरंच इतकं सुनं सुनं वाटेल ना, कारण या सगळ्या गोष्टीची ना या 10 दिवसात सवय नाही, पण एक यूज टू होतो आपण. नंतर मग इतकं खाली खाली वाटायला लागतं की असं वाटतं की नाही, तेच दिवस छान होते. आणि आताही नुसतं हेच हेच करत ना असं वाटलं की बाहेर थोडंसं फिरून यावं, पण दत्त मंदिर रोड जसं मगाशी बघितलं, आता तर पूर्ण ब्लॉक आहे आणि गाणी इतकी जोरजोरात वाजतात ना की ऑलरेडी थकली आहे आणि ती गाण्यांचा आवाज किंवा तो DJ इतका भारी असतो तो की तिथे उभं राहून तो ऐकवलाही जात नाही, म्हणून आता काही गेले नाही. तर आता थोडा वेळ रिलॅक्स बसून TV बघणार आहे आणि त्यानंतर झोपणार आहे. तर उद्या नॉर्मल गिफ्ट आणायला गेलो तर ते, आणि उद्याचा दिवस तरी नॉर्मल असणार आहे. उद्या जस्ट फॉर फन म्हणून काही गेम खेळू, तर त्यात मी एक गेम ठेवलेला आहे जो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हालाही मी विचारलं होतं की काय गेम खेळायचे, तर तुम्हीही सांगितलं. तर ते गेम ॲक्च्युली मला इन्क्लूड करता आले नाही, कारण ना व्हिडिओज अपलोड करायला थोडासा लेट झाला, थोडा काय बरंच लेट झालं, कारण मी या सगळ्यामध्ये बिझी होते आणि आम्ही दोघीजणी अरेंज करतो हे सगळं गणेश फेस्टिवल. सोसायटीचं पूर्ण दोघीजणींनी अरेंज करणं खरंच थोडंसं डिफिकल्ट होतं. खूप काम येतं, ती जर बिझी असेल तर माझ्यावर काम पडतं आणि मी बिझी असेल तर तिच्यावर काम पडतं, म्हणून ना एक ग्रुप पाहिजे असतो, तर असतो अनुभवातूनच आपण शिकत असतो. तर यावेळचा एक्सपिरियन्स चांगलाही होता, कारण बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. नाहीतर मी असं एकटीने कॅटरर हँडल केलं असं मी कधीच केलं नसतं, केलंही नाही आहे. सो हे फर्स्ट टाईम मी एकटीने कॅटरर हँडल केलेलं आहे. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी एकटीने हँडल केल्या आहेत ज्या मला कधी करायची गरज पडली नसती. सो हा एक्सपिरियन्स आपल्या कामातच पडतो जर आपण हे सगळी कामं केली तर. असो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून सांगा. आणि आता झोपायची तयारी, पण लगेच झोपणार नाही. काय होतं की जास्त थकलेलो असलो ना तरीही लवकर झोप येत नाही, म्हणून थोडा वेळ TV बघते आणि त्यानंतर मग झोपायची तयारी. चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
मंडळाच्या गणपतीचं आज विसर्जन होत होतं आणि दत्त मंदिर रोड पॅक होता. ते लाईट्स, डेकोरेशन, गणपती सगळं छान वाटतं. थोडे थकले होते पण तरीही विचारलं की जायचं का, अश्विन हो बोलले आणि लगेचच थोड्या वेळासाठी आम्ही जाऊन आलो.